मंडळी नमस्कार. निवडणूक संपली आहे, त्यामुळं राजकारणाच्या चर्चांचा धुराळा आता खाली बसायला लागलाय. आपण बऱ्याच वेळेला राजकीय विषयांवर अधिकाधिक बोललेलो. निवडणूक संपल्यामुळं आणि राजकारणाची चर्चा आता थोडीशी कमी झाल्यामुळं आपण आपल्या काही विषयावर बोलायला हवं का? म्हणजे नेहमी राऊत काय बोलले, ठाकरे काय बोलले, पवार काय बोलले, फडणवीस काय बोलले, मोदी काय बोलले, राहुल गांधी काय बोलले, या विषयावर आपली चर्चा चालू असते. मग त्यांनी काय म्हटलं, यांनी काय म्हटलं, यावरही आपण गप्पा मारत असतो. माध्यमातून काय येतं यावरही आपण बोलतो, पण आपल्यातले तुमच्या माझ्यातले विषय काही बोलायचे राहून जातात. त्यामुळे आता ठरवलंय की पुढचे काही दिवस तुमच्या माझ्यातल्या विषयांसाठी थोडा वेळ द्यायला हवा. राजकारण बंद करून जमणार नाही. मंडळी, मला पुण्यावर बोलायचं आहे, कारण पुण्यामध्ये तुमची आमची लेकरं शिकायला जात असतात. आजकाल तर पुण्यात फ्लॅट असणे हे लग्न करण्यासाठीचं सर्वात मोठं क्वालिफिकेशन झालंय. म्हणजे जर पुण्यात फ्लॅट असेल मुलाचा आणि तिथे मुलाचे आईवडील राहणार नसतील तर असं स्थळ उत्तम असं आपल्याकडे गणलं जातं. त्यामुळं सगळ्यांचं डेस्टिनेशन Pune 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 होत चाललंय. आधीच Pune तिथे काय उणे असं म्हणण्याची सवय आहे. बघा, माझं न न आता बऱ्यापैकी मी फोकस करून पुण्याविषयी बोलतोय, त्यामुळे बोलायला लागलोय. पुण्यात जायची इतकी इच्छा अनेकांच्या मनामध्ये असते की जे बिचारे परमनंट जाऊ शकत नाहीत ते निदान शिकायला जातात, जे शिकायला जाऊ शकत नाहीत ते Pune बघायला जातात. आजकाल Pune भोगायला जाण्याची पद्धत वाढलेली आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी थायलंडला गेल्यावर जेवढे डोळे विस्फारून बघितलं जायचं ना, आ थायलंड, तसं आजकाल पुण्यात जाताना होऊ लागलंय. पुण्यात जाऊन आला का? जीवाची Mumbai हा शब्द मागे पडलाय आणि पुण्यात जाऊन येणं म्हणजे ऐश करून येणं असाच प्रकार वाढत चाललाय. हा, मी बुधवार पेठेविषयी बोलत नाहीये, अजिबात बोलत नाहीये, कारण बुधवार पेठ फक्त नावाला बदनाम झाली आहे दोस्तो. पुण्यात काय चाललंय? चर्चा सुरू झाली ती एका अपघातामुळं. एका अलिशान गाडीत एका बिल्डरचा मुलगा, अल्पवयीन मुलगा निघाला होता आणि त्यानं रस्त्यावरच्या एका जोडप्याला उडवलं. त्या दोघांचाही मृत्यू झाला आणि पुण्यातल्या या सगळ्या धोकादायक प्रकाराविषयीची चर्चा वाढू लागली.
म्हणून लागली लोक की बघा पुण्यात दारू पिऊन काय धिंगाणा चाललाय. असं म्हणतात की त्या बिल्डरचा मुलगा दारू पिऊन होता. माझा पुढचा प्रश्न आहे, बिल्डरचा मुलगा दारू पिऊन होताच होता, पण ज्या कपलला धडक मारली ते कपल कसं होतं ते सुद्धा तपासलं पाहिजे. अर्थात यामुळं बिल्डरच्या मुलाचा अपराध कमी होत नाही अथवा त्याची शिक्षा कमी झाली पाहिजे असं नाही, पण बाहेरच्या प्रांतातून आलेले एक तरुण तरुणी गाडीवर फिरत असतात, ते उगाच फिरत होते, दारू पिऊन फिरत होते की न पिता फिरत होते हे देखील जरा तपासलं पाहिजे. कारण पुण्यातल्या रस्त्यावरती जे काही आत्ता घडतंय, कोरेगाव पार्कात जे काही घडतंय, वेगवेगळ्या मॉलमध्ये जे काही घडतंय किंवा नाईट लाईफच्या नावाखाली पुण्यात जो धुडगूस चाललाय तो तपासला पाहिजे. छत्रपती संभाजीनगरमधले आमचे काही मित्र मुद्दाम गाडी करून संध्याकाळच्या वेळेला पुण्याकडे निघतात, अकरा बारा वाजता पोहोचेल असं बघतात, बारा ते पहाटेपर्यंत तिथल्या पबमध्ये धिंगाणा घालतात आणि धिंगाणा घालून परत येतात. यायचं का पुण्याला ऐश करायला असं नेहमीच बोललं जातं. पुण्यातल्या अवैध धंद्यावर बोलायला लागलं की तिथल्या स्पा आणि मसाज सेंटरच्या विषयी जास्त चर्चा होते, पण त्याच्यापेक्षाही भयंकर उद्योग काही पुण्यामध्ये होऊ लागलेत. हे बकार्डी ब्लास्ट घडू लागलेत. ते बकार्डी ब्लास्ट काय आहेत हे बघितलं पाहिजे. मी तुम्हाला पुण्याच्या नाईट लाईफचे काही दृश्य उघडपणाने इन्स्टा रीलवर टाकलेली आहेत ती दाखवतोय. एकाआड एक दृश्य बघून घ्या. मी प्रयत्न केलाय की यात दिसणाऱ्या तरुणींचे चेहरे झाकले गेलेले असले पाहिजेत, कारण एखाद्या बाहेरून शिकायला आलेल्या मुलीचे चाळे त्यांच्या मायबापाला बघायला मिळणं ही वाईट गोष्ट आहे, म्हणून बघून घ्या. पाहिलंच, अत्यंत बिभत्स घाणेरडे अशा स्वरूपाचे नृत्य चाललेले आहेत आणि हे सगळे रात्रीच्या वेळी पब मध्ये चाललेले असतात. दारू प्यायची, धिंगाणा घालायचा, मनसोक्त फिरायचं, वाटेल त्या गोष्टी करायच्या, हे बिनबोभाटपणे चाललंय. मराठवाड्यातली आमची पोरं पुण्यात जातात आणि काय करतात ठाऊक आहे? खिशात पाच पंचवीस हजार रुपयाचं बंडल ठेवायची, पन्नास हजारापेक्षा अधिकची बंडल ठेवायची आणि पुण्यात जायचं.
पुण्यात गेल्यावर तिथे एखाद्या पबमध्ये बसून एखादं सावज टप्प्यात येतंय का बघायचं. एखादी फुल दारू पिणारी टल्ली झालेली पोरगी सापडली की तिची बिलं पेड करण्यासाठी पुढे पुढे जायचं, तिची बिलं पेड करायची आणि टल्ली झालेल्या अवस्थेतच तिला तिथल्याच एखाद्या रूममध्ये घेऊन जाऊन हे हे पुण्यात चाललंय, हे पुण्यात चाललंय. आणि मायबाप सांस्कृतिक राजधानी असलेल्या, शैक्षणिक राजधानी असलेल्या पुण्यामध्ये आपली लेकरं सुरक्षित आहेत याचा विचार करून पुण्यात ठेवायला लागले. माझं विचार स्वातंत्र्यावर, नाचण्या गाण्यावर अजिबात बंधन नाहीये, आक्षेप पण नाहीये, आक्षेप असायचं कारणच नाही. उगी संस्कारी बाबू बनत मुला मुलींनी मोकळेपणाने वावरलंच नाही पाहिजे या मताचाही मी नाहीये, पण मोकळेपणा म्हणजे स्वैराचार नाही हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. प्रशासनाच्या कृपेनं जे काही चाललंय ना ते फार भयंकर आहे. अर्थात कृपा आहे, प्रशासनावर दबाव आहे, कोणाचा आशीर्वाद आहे का हे सुद्धा तपासलं पाहिजे. पुण्यातल्या अनेक गोष्टीविषयी आपण बोलत आलेलो आहोत, अनेक गोष्टीविषयी. आता पुण्याच्या गोष्टी फक्त पुण्याच्या उरत नाहीत म्हणून हे बोलावं लागतंय. अख्खा महाराष्ट्र, भारतातील अनेक लेकरं तिथे सुरक्षित वातावरण, उत्तम वातावरण म्हणून शिकायला ठेवलेली आहेत. आणि तुमची आमची लेकरं जाऊन तिथे काय काशी करतात, त्यांना कुठल्या कुठल्या गोष्टी कराव्या लागतात हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणजे पुण्यातला नळ स्टॉपचा रस्ता हा किती घातक बनलाय हे तुम्हाला बघायचं आहे. आता एक तुम्हाला पुण्याच्या नळ स्टॉपवर फेमस झालेली रील दाखवतोय, आवाज म्यूट करतोय पण दृश्य दाखवतोय. आवाज म्यूट यासाठी की त्यात म्युझिक आहे आणि ते म्युझिक तुम्हाला त्रासदायक वाटू शकतं, म्हणजे मलाही ते त्रासदायक ठरू शकतं कॉपीराईट म्हणून, आणि ऐकतानाही तुम्हाला नको वाटू शकतं म्हणून म्यूट करतोय. आणि सगळीच व्हिडिओ मी म्यूट केलेली आहेत, जरा बघून घ्या. बघितलं? हे रात्री अकरा बारा नव्हे मध्यरात्री दोन तीन वाजताची दृश्य आहेत पुण्यातली. न स्टॉपवर अशा स्वरूपाची खाद्य भ्रमंती चालू असते, अगदी बिनबोभाटपणे चालू असते. याला कोणी अडवणार नाही, थांबवणार नाही. टल्ली झालेली पोरं पोरी रस्त्यावरती खायला येतात आणि तिथेच धिंगाणा घालत उभी असतात. हे पुण्याचं नाईट लाईफचं दृश्य आहे मित्र.
त्याच्या पलीकडचा विचार आहे अजून. पुण्याच्या नळस्टॉप भागातील एक सर्वदर्शन नावाची सोसायटी आहे, सहकारी संस्था आहे आणि या संस्थेच्या आवारात इल्लिगली काही रेस्टॉरंट उभी आहेत जी रात्री अपरात्री चालू असतात. मी त्या रेस्टॉरंटचे फोटो पण तुम्हाला दाखवतोय, बघून घ्या. आता या फोटोच्या मध्ये रात्री अपरात्री चालू असलेले सगळे प्रकार या सर्वदर्शन निवासी सहकारी संस्थेतल्या माणसांना सहन करावे लागतात आणि ते याची तक्रार रीतसर पद्धतीनं मनपाच्या आयुक्ताकडं, Pune पोलीस आयुक्तांच्याकडं करत असतात. त्याचं पत्रही तुम्हाला मी दाखवतो. आता या सगळ्या तक्रारीचा उपयोग काय हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर मोठा आहे. काहीही नाही. बिनबोभाटपणे ज्याच्या हातात पैसा आहे, प्रचंड पैसा आहे, अशी पोरं शौक पाणी आणि दारूबाजी करत फिरत असतात. कोरेगाव पार्क काय, मगरपट्टा सिटीच्या आसपासचे मॉल काय, या सगळ्या ठिकाणी किंवा मुळशी बिळशी या सगळ्या भागामध्ये उभे राहिलेले नवे पब काय, रात्रभराचा दांगडदिंगा सुरू असतो. मग वेगवेगळ्या राज्यातील लोक, कोयते गँगची दहशत काहीच नाहीये मित्र, काहीच नाहीये. कोयते गँगपेक्षा खतरनाक दहशत काय असेल तर या पबवाल्यांची आहे. कारण रात्री अपरात्री मस्त दारू पिऊन उशिराने हुंदडत हुल्लडबाजी करत फिरणारी ही पोरं पोरी काहीही घडवू शकतात. तो बिल्डरचा अल्पवयीन मुलगाही अशीच हुल्लडबाजी करून आला होता आणि अपघातात ठार झालेले ते युगल, ती जोडी. पुण्याची संस्कृती बिघडू लागली आहे. आपली लेकरं किती सुरक्षित आहेत? पापा की परी, मम्मी का लाडला, खरंच शिकायला गेलेत की शिकायला गेलेत हे लक्षात आलं पाहिजे. आणि जर शिकायला गेले असताल तर शिकायचे उद्योग बंद केले पाहिजे त्यांच्यावरती. म्हणजे मी नेहमीच प्रशासनाला दोष देतो असं नाही, नेहमीच प्रशासनाला दोष द्यावा असं नाही, पण बाहेरून पुण्यात जे शिकायला गेलेले आहेत ना त्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे की आपली पोरं शिकायलाच गेलीत याचं भान त्यांना करून दिलं पाहिजे. बकार्डी ब्लास्ट मध्ये पोरांच्या आयुष्याचा ब्लास्ट होऊन विध्वंस होऊ लागलाय याची जाणीव सुद्धा मायबापांच्या जीवाला नसेल याचं वाईट वाटतंय. जरा कालच्या घटनेतली तक्रार कोण दिली आहे, कोण गेलंय, काय गेलंय, नीट नावं तपासली ना तुमच्या लक्षात येऊन जाईल बरेचसे विषय काय होत आहेत ते, बरेचसे विषय लक्षात येऊन जातील. त्याचा पुन्हा पुन्हा उल्लेख करत तुमची पिढी कोणाच्या हातात जाते आहे हे सांगण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
तक्रार करता कोण आहे तेही तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय आणि कोण गेलंय हे पण तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. मित्रो, सावध व्हा, कारण अशा स्वरूपाचा फायनान्स करून एक सूत्रबद्ध यंत्रणा चालली आहे. देशभरातली राज्यभरातली मुलं मुली शिकण्यासाठी म्हणून, करिअरसाठी म्हणून पुण्यात आलीत आणि शनिवार रविवार हा त्यांच्या आयुष्यातला, शुक्रवार शनिवार आणि रविवार हा त्यांच्या आयुष्यातला मौजमजेचा दिवस. या दिवशी वाटेल ते करायचं, त्यासाठीच पैसे जमा करायचे, नसतील तर कोणाकडून घ्यायचे, तसं नसेल तर ज्याच्याकडे पैसे आहेत त्याच्यासोबत मैत्री करायची, त्याच्यासोबत ऐश करायची आणि पुन्हा सोमवारपासून कामाला जुंपवून घ्यायचं. हे ज्यांनी ठरवलंय ते या बकऱ्यांच्या शोधात असतात आणि त्यांच्या आयुष्यात हा बकार्डी ब्लास्ट घडवून आणतात. शोधत राहायचं, सावध शोधत राहायचं, कोणाला पैशाची गरज आहे हे बघायचं आणि अशा मुलींसाठी पैसे उपलब्ध करून देणारी एक सूत्रबद्ध यंत्रणा आखली जाते आहे, जी यंत्रणा स्मार्ट स्लिम सगळ्या पोरांना पाठवून या मुलींना आपल्या जाळ्यात ओढते आहे. बर, प्रेम तरी कशाचं? तर प्रेम दारूचं, प्रेम टल्ली होण्याचं, प्रेम नाचण्याचं, अश्लील गाण्यावर नाचण्याचं आणि आपल्या रात्र धुंद करता करता आयुष्य बेधुंदपणे फेकून देण्याचं. असलं फालतू प्रेम करायला आपल्या पोरांना पुण्यात पाठवायचं आहे का? आणि पुण्याचा विश्वास कमी होणार नाही यासाठी हे पुण्यात चालू द्यायचं आहे का? याचा निर्णय पुणेकरांनी घ्यायचा आहे, तिथल्या व्यवस्थेने घ्यायचा आहे. यावर अजून बोलत राहीलच, कारण पुण्यातल्या अनेक गोष्टीचा पर्दाफाश करायचा आहे. नमस्कार.